नमस्कार, बातमी आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण तालुक्यातल्या मसुरे आंगणेवाडी येथून. आज 2 मार्चला आंगणेवाडी येथील श्री भराडी माता जत्रोत्सव 2024 सुरू झाला असून 2 दिवस चालणाऱ्या या जत्रोत्सवाला कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघाचे आमदार वैभव नाईक यांनी भेट देत दर्शन घेतले. यानंतर आंगणे कुटुंबियांच्या स्वागत मंचावर आमदार वैभव नाईक यांचा सत्कारही करण्यात आला. यानंतर आमदार वैभव नाईक यांनी यात्रेच्या नियोजनाची प्रशंसा केली. पाहूया काय म्हणाले आमदार वैभव नाईक सविस्तर.
संपूर्ण महाराष्ट्राचं भक्तिस्थान असलेल्या श्री आई भराडीच्या यात्रेप्रसंगी उपस्थित असलेले महाराष्ट्राच्या विविध भागातून आलेले सर्व भक्तजन आणि आंगणेवाडी ग्रामस्थ, खरं तर आपल्याला सर्वांना या जत्रोत्सवाच्या मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो. अत्यंत चांगलं नियोजन आंगणे कुटुंबीय दरवर्षी करत असतात आणि अत्यंत चांगलं नियोजन यावर्षी सुद्धा आंगणे कुटुंबियांनी केलेलं आहे. आज लाखो भाविक महाराष्ट्राच्या विविध भागातून या ठिकाणी दर्शनाला आलेले आहेत. मी आई भराडीकडे महाराष्ट्रातल्या सर्व नागरिकांना आणि या मतदारसंघातील आणि या जिल्ह्यातील नागरिकांना आई भराडी चांगलं आयुष्य, आरोग्य आणि ऐश्वर्य देवाची प्रार्थना आई भराडीकडे करते. मी स्वतः जे जे आई भराडीकडे मागितले ते ते मला आई भराडीने दिलेलं आहे आणि निश्चितपणे आई भराडीचा आशीर्वाद याही पुढच्या काळामध्ये माझ्यावर असेल अशी मला मनोभावे माझी इच्छा आहे. 15 दिवसापूर्वी माजी मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे सुद्धा आई भराडीचं दर्शन घेऊन घेतलेलं आहे आणि त्यांनी पण आपल्याला सर्वांना त्यांच्या वतीने मनपूर्वक या ठिकाणी शुभेच्छा दिलेल्या आहेत. आपण माझा सन्मान केला त्याबद्दल आंगणे कुटुंबियांचा मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.